कसबा बावडा इथल्या राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं छत्रपती राजाराम महाराजांची जयंती साजरी झाली. यानिमित्त आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराचा शेकडो सभासदांनी लाभ घेतला. दरम्यान राजारामपुरी विकास मंचच्या वतीनं छत्रपती राजाराम महाराजांची जयंती उत्साहात साजरी झाली. नऊ नंबर शाळेच्या मैदानावर झालेल्या कार्यक्रमात लोकप्रतिनिधींसह विविध संस्था संघटनांच्या प्रतिनिधींनी राजाराम महाराजांना अभिवादन केलं.
Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यात दरवर्षी राजाराम महाराजांची जयंती साजरी होते. यंदा कारखान्याचे संचालक महादेवराव mahadik, अध्यक्ष आमदार अमल mahadik, उपाध्यक्ष गोविंद चौगले यांच्यासह संचालकांच्या हस्ते छत्रपती राजाराम महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राजाराम महाराजांनी त्या काळात Kolhapur आत अनेक विकास कामं केली, उद्योग व्यवसायांना सवलती दिल्या. असा राजा होणे नाही असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. दरम्यान ॲस्टर आधार, गंगाप्रकाश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, नंदादीप नेत्रालयाच्या वतीनं मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याचा शेतकरी, कारखान्याचे कर्मचारी आणि संचालकांनी लाभ घेतला. यावेळी संचालक दिलीप पाटील, कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांच्यासह संचालक, सभासद, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. राजाराम विकास मंचच्या वतीनं छत्रपती राजाराम महाराजांच्या जयंतीनिमित्त नऊ नंबर शाळेच्या मैदानावर अभिवादनपर कार्यक्रम झाला. राजाराम महाराजांच्या फोटोचं पूजन बाबा लिंगरज आणि विजय निंबाळकर यांच्या हस्ते झालं. अनिल घाटगे यांनी राजाराम महाराजांच्या कार्याची माहिती दिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची अपूर्ण कामं छत्रपती राजाराम महाराजांनी पूर्ण केली. राजाराम महाराजांनी Shahaji law college, B T college अशा शैक्षणिक संस्थांची निर्मिती करण्याबरोबरच राधानगरी धरण पूर्ण केलं. शिक्षण प्रसारासाठी त्यांचं मोठं योगदान आहे अशी माहिती घाटगे यांनी दिली. यावेळी महेश उत्तुरे यांच्या हस्ते विशाल देवकुळे आणि कमलाकर जगदाळे यांचा सत्कार करण्यात आला. तर माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी रघुनाथ टिपुगडे, दत्ता गायकवाड, किशोर खानविलकर, विजय घाटगे, शेखर घोटणे, अल्ताफ मकानदार, किरण कांबळे, योगेश लोंढे, सनी शिंदे, सुशील संगपाळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते.